नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार बारामती लोकसभा मतदारसंघात झालेल्या घमासान लोकसभेच्या युद्धात, महायुद्धात सुप्रिया सुळे विजयी झालेल्या आहेत. तर आपण आज बघणार आहोत दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला या विधानसभा क्षेत्रामध्ये कुणाला किती मतदान झालं आहे, कोणत्या ठिकाणाहून कोण लीडला राहिलेलं आहे या 2024च्या लोकसभा मतदारसंघामधनं. दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला हे विधानसभा क्षेत्र बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. तर या 6 विधानसभा क्षेत्रांपैकी कुणाला कोणत्या ठिकाणी लीड मिळालं आहे आणि सुप्रिया सुळेंनी जो विजय साजरा केला आहे त्यामध्ये महत्त्वाचा वाटा कुठल्या विधानसभेचा आहे ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवात करूयात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभा निहाय लीड कुठे मिळालं आहे. तर एकूण मते जी आहेत, एकूण मतदान जे झालेलं आहे ते 73,200, माफ करा, 7,32,313 मतदान हे सुप्रिया सुळे यांना झालेलं आहे. तर 5,73,979 मतदान हे सुनेत्रा पवार यांना झालेलं आहे आणि 1,58,334 मतांचं लीड हे सुप्रिया सुळे यांचं बारामती लोकसभा मतदारसंघात 2024च्या या निवडणुकीत राहिलेलं आहे. 1,58,334 मतांची लीड घेत सुप्रिया सुळे ह्या विजयी झालेल्या आहेत. तर चला मंडळी, सुरुवात करूयात, बघूयात विधानसभा निहाय कोण लीडवरती राहिलेला आहे. तर सुरुवात करूयात दौंड विधानसभा मतदारसंघापासून. सुप्रिया सुळे यांना 92,064 मतं मिळाली आहेत, तर सुनेत्रा पवार यांना 65,721 मतं मिळाली आहेत. सुप्रिया सुळे ह्या 26,337 मतांची लीड दौंड विधानसभा मतदारसंघामधनं सुप्रिया सुळे यांनी मिळवलेली आहे. मतदारसंघांपैकी पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना 1,25,948 मतं मिळालेली आहेत, तर सुनेत्रा पवार यांना 90,667 मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी देखील सुप्रिया सुळे ह्या लीडवर राहिलेल्या आहेत पुरंदर विधानसभा मतदारसंघामधून. तर पुढचा मतदारसंघ आहे, तर पुढील मतदारसंघ आहे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. सुप्रिया सुळे यांना 1,14,020 मतं मिळालेली आहेत, तर सुनेत्रा पवार यांना 88,069 मतं मिळालेली आहेत. 25,951 मतांचं लीड सुप्रिया सुळे यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघामधून घेतलेलं आहे.
तर पुढचा मतदारसंघ आहे बारामती विधानसभा मतदारसंघ. सुप्रिया सुळे यांना 1,43,941 मतदान झालेलं आहे, तर सुनेत्रा पवार यांना 96,560 मतदान झालेलं आहे. तब्बल 47,381 मतांचं लीड बारामती विधानसभा मतदारसंघामधनं सुप्रिया सुळे यांनी मिळवलेलं आहे आणि बारामती हा मतदारसंघ सुप्रिया सुळे यांच्यासाठी किंगमेकर ठरलेला आहे. तर पुढील मतदारसंघ आहे भोर विधानसभा मतदारसंघ. सुप्रिया सुळे यांना भोर विधानसभा मतदारसंघामधून 1,43,245 इतकं मतदान झालेलं आहे, तर सुनेत्रा पवार यांना 90,440 इतकं मतदान भोर विधानसभा मतदारसंघामधून झालेलं आहे. त्यापैकी 52,805 मतांचं सर्वाधिक लीड हे भोर विधानसभा मतदारसंघामधून सुप्रिया सुळे यांना मिळालेलं आहे, तर 90,440 मतं हे सुनेत्रा पवार यांना मिळालेली आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघ. या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार या आघाडीवरती राहिलेल्या आहेत. तर खडकवासला विधानसभेमध्ये 1,21,182 मतदान सुप्रिया सुळे यांना मिळालेलं आहे, तर 1,41,928 मतदान हे सुनेत्रा पवार यांना मिळालेलं आहे आणि 20,07,000 तर 20,746 मतांचं लीड हे सुनेत्रा पवार यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघामधून मिळालेलं आहे. केवळ एकमेव खडकवासला विधानसभा मतदारसंघामधनं सुनेत्रा पवार यांनी लीड घेतलेला आहे, तर भोर, बारामती, इंदापूर आणि दौंड या तालुक्यांमधनं तब्बल 26,337, 25,941, 47,381 आणि 52,805 मतांचं लीड हे सुप्रिया सुळेंनी अनुक्रमे चारही मतदारसंघामधनं मिळवलेलं आहे. तर खडकवासला मतदारसंघामधनं सुनेत्रा पवार यांना लीड मिळालेला आहे. पोस्टल मतदान हे सुप्रिया सुळे यांना 912 इतकं मिळालेलं आहे, तर सुनेत्रा पवार यांना 588 इतकं पोस्टल मतदान मिळालं. या ठिकाणी देखील सुप्रिया सुळे यांनी लीड घेतलेला आहे. तर मंडळी, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये झालेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील या सामन्यात पुरंदर, भोर, खडकवासला या मतदारसंघामध्ये 4,48,000 मतदार हे वाढलेले आहेत. त्यापैकी बारामती, दौंड आणि इंदापूर या मतदारसंघात 2,56,000 मतदार हे वाढलेले आहेत. तर बारामती विधानसभा मतदारसंघात 1,27,000 मतदार आहेत, दौंडमध्ये 54,000 मतदार आहेत. हे वाढलेले मतदार आहेत 2009 ते 2024च्या दरम्यान. त्या दरम्यान इंदापूर या विधानसभा क्षेत्रात 75,000 मतदार आहेत, तर पुरंदर या विधानसभा क्षेत्रात 1,58,000 मतदार आहेत, तर भोर या विधानसभा क्षेत्रात 12,000 मतदार आहेत. तर खडकवासला विधानसभा मतदारसंघात 1,78,000 मतदार हे 2009 ते 2024च्या काळात वाढलेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण विधानसभा मतदारसंघानिहाय सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची ही विभागीय म्हणजेच विधानसभा विभागीय आकडेवारी आपल्यासमोर आहे. तर सुप्रिया सुळे यांचा विजय झालेला आहे. त्यांना एकूण मतदान हे 7,32,313 मतदान सुप्रिया सुळे यांना मिळालेलं आहे. तर एकूण मतदान 5,73,979 इतकं मतदान सुनेत्रा पवार यांना मिळालेलं आहे आणि 1,58,334 मतांचं लीड मिळवत सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा मतदारसंघामधनं विजयी झालेल्या आहेत.